बातमी संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भात संतोष देशमुखांच्या न्यायासाठी लढा सुरूच राहणार आहे. मस्साजोगच्या ग्रामस्थांनी आज बैठक बोलावली आहे. तपासामधील उणीवांसंदर्भात अधिकाऱ्यांशी चर्चा केली जाणार आहे. ग्रामस्थ अधिकाऱ्यांसोबत चर्चा करणार आहेत. तर आज सुप्रिया सुळे या देखील मस्साजोगला भेट देणार आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अमीर हुसेन आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अमीर, आज मस्साजोगच्या ग्रामस्थांची बैठक बोलावण्यात आली आणि विशेष म्हणजे सुप्रिया सुळे त्या ठिकाणी जाणार असल्याचं समजतंय.
नक्कीच जान्हवी, जर आपण पाहिलं तर संतोष देशमुख या हत्या प्रकरणाला 60 दिवस उलटून गेलेले आहेत. काही दिवस पूर्वीच याचं सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांची भेट घेतली असं चर्चा झाली होती आणि त्याच्यावर एक मोठा मीडिया स्टँड उभा करण्यात आलं होतं की हे गाठभेट कशाची होती, काय होती, नेमकं 10.5 तासाची भेट झालेली, नेमकं या भेटीत काय झालं अशी चर्चा झाली होती. यानंतर मस्साजोगचे ग्रामस्थ आक्रमक झाले आणि एक बैठक बोलवण्याचं आवाहन केलेलं आहे. आज याच्यात सगळे ग्रामस्थ मग या ठिकाणी बैठक घेणार आहे आणि निर्णय घेणार आहे की संतोष देशमुख हत्या प्रकरणात जे आरोपी आहेत ते कृष्णा आंधळे अजून सापडलं नाहीये. बाकीचं अजून जे काय पुरावे वगैरे आहेत ते पुढची कारवाई CID कशी करतीये, SIT काय करतीये त्याच्यावर चर्चा करणार आहे. त्यांनी अधिकाऱ्यांना बोललेली आहे की आम्हाला माहिती द्या आतापर्यंत आपण काय आहे.
आमिर, मात्र आणखी कोण कोण या बैठकीला उपस्थित असणार आहे? म्हणजेच आतापर्यंत जे या सगळ्या आंदोलनामध्ये समोर होते, अर्थात सुरेश धस म्हणा किंवा संदीप क्षीरसागर म्हणा किंवा मनोज जरांगे, यापैकी कोणी या बैठकीसाठी उपस्थित असणार आहे का? काही कारणामुळे अमीर यांचा संपर्क तुटलेला आहे. मात्र मस्साजोगच्या ग्रामस्थांची आज बैठक होणार आहे. या बैठकीअंती कोणकोणते मुद्दे चर्चिले जाणार पाहावं लागेल.